आज दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी आदरणीय कुमार रुद्राक्ष संतोषजी गायकवाड यांनी I I T परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन चांगले मार्क्स मिळाल्याबद्दल निराधार असलेल्या निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा देण्यात येत आहे. यासोबतच आदरणीय डॉक्टर धनश्री संतोष गायकवाड यांचासुद्धा चांगल्या परीक्षेमध्ये चांगल्या मार्काने पास झाल्यामुळे आदरणीय आमचे मित्र तथा आमचे मार्गदर्शक आदरणीय संतोषभाऊ गायकवाड यांच्याकडून या निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींना भोजन सेवा द्यायची ठरवलं आणि या ठिकाणी संपूर्ण परिवार या ठिकाणी येऊन वाढण करतो आहे. या बेघर बांधवांना, या बेघर निराश्रित निरा निराधार असलेल्या बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्याचं काम आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक आदरणीय संतोषभाऊ गायकवाड यांनी केलेलं आहे. त्याबद्दल आदरणीय संतोषभाऊ गायकवाड व गायकवाड परिवार यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गायकवाड. या ठिकाणी आमचे मित्र तथा मार्गदर्शक आदरणीय संतोषभाऊ गायकवाड यांनी सामाजिक जाणीव जाणीवेतून या निराधार निराश्रित असलेल्या मनोरुग्ण प्रभूजींना भोजनदान द्यायचं ठरवलं. त्याचं निमित्त म्हणजे मी मुलाचा I I टीला नंबर लागला आणि या आनंदाने आणि मुलीचासुद्धा डॉक्टर या या शिक्षणाकरिता नंबर लागला. त्याबद्दल कुठेही हॉटेलमध्ये पार्टी कर न करता, बाहेर कुठेही भोजनासाठी न जाता, घरी कार्यक्रम न करता अशा गरजूंना, खऱ्या गरजूंना भोजन द्यायचं ठरवलं. अशा आमच्या मार्गदर्शक तथा आमचे आदरणीय मित्र संतोषभाऊ गायकवाड, ज्यांचा आर्णी नाका यवतमाळ येथे भाजीचं मोठं दुकान आहे आणि अशा या खऱ्या गरजूंना या ठिकाणी संतोषभाऊ यांनी निर्णय घेतला आणि मुलांचा जो आनंद आहे तो आनंद या निराधार असलेल्या बेघर प्रभूजींना देऊन साजरा करण्याचं ठरवलं. त्याबद्दल आमचे मित्र संतोषभाऊ गायकवाड तथा संपूर्ण गायकवाड परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. मित्र, ही अशी जी व्यक्तिमत्व आहे आमचे संतोषभाऊ गायकवाड सा गा गायकवाड सरांसारखे की अशांमुळेच ही सेवा पूर्णत्वास जाते आहे. असे उदात्त अंतःकरणवादी, ज्यांना खऱ्या भुकेल्यांची जाणीव आहे, ज्यांना खरे भुकेले ओळखता येतात, असे संतोषभाऊ सा गा गायकवाड यांच्यासारखे आमचे मित्र अशा निराधारांचा शोध घेत असतो आणि या Nandadip Foundation करीत असलेल्या सेवेला या ठिकाणी आदरणीय संतोषभाऊ गायकवाड व संपूर्ण गायकवाड परिवार, गायकवाड ताईसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि दोन्ही मुलं या ठिकाणी चांगल्या घवघवीत यश मिळालेलं आहे शिक्षणामध्ये आणि चांगले मार्क्स मिळाल्यामुळे या ठिकाणी या निराधार असलेल्या, ज्यांना कुणीही नाही, ज्यांना परिवार नाही, ज्यांचा परिवार हरवलेला आहे, अशा निराधारांना, खऱ्या गरजूंना मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत कुमार रुद्राक्ष संतोषजी गायकवाड, ज्यांनी I I T मध्ये चांगल्या मार्क्सनी उत्तीर्ण झाले आणि त्यासोबतच आमचे मित्र संतोषभाऊ गायकवाड यांची मुलगीसुद्धा डॉक्टर वैद्यकीय यामध्ये शिक्षण घेत आहे. त्याबद्दल अशा या दाम्पत्याने, या परिवाराने हा निर्णय घेतला की खऱ्या गरजूंना भोजनदान व्हावे, ज्यांना खरी गरज आहे अशा निराधारांचा शोध घेऊन Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे होत असलेल्या, चालत असलेल्या मनोरुग्ण सेवा केंद्र येथे येऊन एकशे बहात्तर बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. संपूर्ण गायकवाड परिवार या ठिकाणी, गायकवाड दादासुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. साधारण परिस्थिती, पण तरीही मन खूप मोठं. या अशा मोठ्या मनाला Nandadip Foundation परिवार कडून आम्ही सलाम करतो, ज्यांनी या निराधार असलेल्या निराश्रित बेघर बांधवांची पोटाची खळगी भरण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आमचे मित्र संतोषभाऊ गायकवाड सतत सातत्याने अशा अशा कार्याला सतत साथ देत असतात. कधी भाजी मोफत देण्यापासून तर कोणतीही मदत असो, आमचे मित्र संतोषभाऊ गायकवाड सतत सातत्याने पुढे असतात. मित्र, हे आईवडिलांचे पुण्य असते जेव्हा मुलगा अशा चांगल्या कर्माकडे वळतो आणि त्याचंच यश मुलांना मिळतं. असे आमचे आदरणीय मित्र संतोषभाऊ गायकवाड या ठिकाणी आलेले आहेत. मित्र, ऊर भरून आला आहे त्यांचा, त्यांना खूप आनंद झालेला आहे. त्यामुळे संतोषभाऊ सध्या बाहेर गेलेले आहेत. ज्या मुलांनी बापांचं, आईवडिलांचं नाव कमवलं, असे असे मुलं होणं हे सुद्धा एक नशिबाचा खेळ आहे आणि तुमच्या कर्माचं फळ नक्की तुम्हाला भगवंत देत असतो.
या रूपाने आज आदरणीय आमचे मित्र संतोषभाऊ गायकवाड यांना एक मुलगा एक एक मुलगी आहे. भावालासुद्धा एक मुलगा एक मुलगी आहे. दोघंही या ठिकाणी चांगल्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले आणि त्यानिमित्त त्या निमित्ताने या निराधार असलेल्या बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल गायकवाड परिवारांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी संपूर्ण गायकवाड परिवार अगदी आनंदाने वाढण करतो आहे. रुद्रांश सुद्धा या ठिकाणी वाढण करतो आहे. लवकरच रुद्रांश हा I I टीला शिक्षणासाठी जाणार आहे. या आनंद या आनंदामध्ये निराधार असलेल्या बेघर बांधवांचे अश्रू पुसण्याचं काम या ठिकाणी रुद्रांशने केलं आणि आपला आनंद, गायकवाड परिवारातला आनंद या निराधार निराश्रित असलेल्या बेघर बांधवांसोबत साजरा करण्याचं ठरवलं. रुद्रांशी आईसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि आजोबा आणि आजीसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल या परिवारांचे शतशः आभार. आजा मोना, इधर आ बेटा, यहाँ यहाँ ऊपर आजा, बट्टे पे आजा बेटा, आजा यहाँ, चल इधर. पार्वताबाई पोळी घे ना का पोळी काय खाल्लो?
हं? खाल्लो खाल्लो. पोळी घेतलो ना खाल्लो.
अजून घे ना.
पहिले इतका भात खाता मग घे.
बर ठीक.
या ठिकाणी मित्र बेघर प्रभूजी आहेत आणि या बेघर बांधवांना, या निराधार असलेल्या, ज्यांना परिवार नाही, ज्यांना परिवार असूनसुद्धा त्यांना स्वीकारत नाही, अशा निराधार मानसिक संतुलन हरवलेल्या बेघर बांधवांना या ठिकाणी गायकवाड परिवार या ठिकाणी वाढण करतो आहे. त्याबद्दल आमचे मित्र आदरणीय संतोषभाऊ गायकवाड सतत सातत्याने अशा खऱ्या गरजूंना मदत व्हावी यासाठी प्रयत्न करीत असतात. आदरणीय संतोषभाऊ सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि संतोषभाऊचा संपूर्ण परिवार, दादासुद्धा, लहान दादासुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि या निराधार असलेल्या बेघर बांधवांना भोजन सेवा वाढण करत आहेत. खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजनदान व्हावे करता उत्कृष्ट असा स्वयंपाक या ठिकाणी करण्यात आला. ए वरण घे, वरण घे, वरण घे, तू डाळ घे.
नाही म्हणते.
नाही पाहिजे का? मग भाजी टाका थोडीशी.
पाठव तू माणसं पाठव. पाठवले ना, थांबून जा. तिथे थांबत जाणं ताटांचे ना.
राजूभाऊ, खरे गरजू आहे ते, जे अपंग आहे ते द्या ताट. हा, लक्ष ठेवतो मी.
हो सर.
हां, जे इकडे येऊ शकत नाही ते शेगाववाल्याला देतो ताट.
माझं का सांडलं?
दोन
एक दे पोळी, भात नाही का?
एक पोळी जेव, पोटभर जेव जो.
आता संध्याकाळी किती वाजता देता मग यांना जेवायला?
संध्याकाळी आठ वाजता.
हे काका आहे त्याचे रुद्राक्षी.
हो का? अरे वा. रुद्रा रुद्रांशचे काका आदरणीय सतीश भाऊ गायकवाड या ठिकाणी आलेले आहेत. काकूसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आई वडील आजोबा आणि आजी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि बेघर असलेल्या सीमाताईशी चर्चा करत असताना या ठिकाणी गायकवाड परिवार रुद्रांशला सीमाताईने दिलेल्या शुभेच्छा ह्या कायम ध्यानात राहणार आहे आणि रुद्रांश लवकरच I I टीमध्ये चांगलं पॅकेज घेऊन यवतमाळमध्ये येईल ही शुभेच्छा देताना सीमाताई या ठिकाणी काकू आणि काकासुद्धा या ठिकाणी आलेले आहेत रुद्रांशला शुभेच्छा देण्यासाठी आणि रुद्रांशसोबत काकांची मुलं आणि मुलगी सुद्धा या ठिकाणी चांगल्या मार्क्सने पास झाली आणि या खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजनसेवा या ठिकाणी दिली जात आहे. त्याबद्दल गायकवाड परिवारांचे शतशः आभार आहे, आभारी आहे, ज्यांनी या निराधार ख खऱ्या गरजूंना, खऱ्या भुकेलांना या ठिकाणी भोजनसेवा देण्याचं ठरवलं आणि या ठिकाणी खऱ्या भुकेलांना भोजनसेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय गायकवाड परिवार यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. ए अंक्या, अंक्या, अंक्या इकडे. विशाल, जेवला तू?
हो.
जा रे म्हणा, जेव. जेवला का तू? हा, जेवला का? ठीक आहे. पिल्ले, रोटी होना क्या?
चलो भाई, आगे चलो. ये खाना खा ले भाई.